नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, मला कमेंटमध्ये आहेत ना पाठीमागं, म्हणजे ह्या 2-4 दिवसापूर्वी बरेच जणांनी विचारले की बाबा हा आता हरभऱ्याचं पूर्ण रान जर पॅक करायचं असेल तर आता तुम्ही म्हणता फुलाच्या कंडिशनमध्ये पाणी पण देऊ नका, मग हे रान पॅक कसं होईल? तर मित्रांनो, विषय पॅक करायचा किंवा न करायचा याच्याबद्दलचा नाही, विषय आहे आपल्याला हरभऱ्यालाचे जे घाट्याची संख्या आहे ही कशी वाढवल ही महत्त्वाची आहे. समजा आपण फुलाच्या कंडिशनला जरी पाणी दिलो, ठीक आहे, हरभरा वाढ म्हणजे वाढ चालू होईल. जे अगोदरचे हे जे असे भरपूर फुलं लागलेले आहेत ह्या फुलामध्ये निम्मे फुलं गळून पडतात. म्हणजे हरभऱ्याला फुलामधली पाणी द्यायची कंडिशनच अशी असते, हरभरा वाढायला चालू करतो, त्याच्यामुळं तो जे फुलं लागलेले आहेत <clears throat> त्याची फुलगळ होते मग, आणि मग ती फुलगळ करून जर आपला हरभरा वाढत असेल तर मग ते काही कामच नाही ना. <clears throat> तर आता तुम्ही लक्ष करा, जरा हरभरा कसं होते माहिती आहे का, दुपारच्या वेळेस जरा उदास दिसतो, त्याच्यामुळं आपल्याला वाटतं की खालून जरा अजून म्हणजे पाणी कमी पडायला असं, म्हणजे आपल्याला वाटते ना, आपल्याला कुठलंही पीक उदास वगैरे दिसायला की वाटते. पण हरभऱ्याला कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, थोडं ठीक आहे, थोडं कमी जरी पॅक झाला तरी चालते. पण महत्त्वाचं आता तुम्ही एक गोष्ट लक्षात करा, का ह्याच्यामध्ये अशा भळी पडल्या आता, तर विषय तो नाही, आपल्याला ही भळी पडल्या तर हे पण लक्षात येऊ लागले आणि हे पीक पण एकदम म्हणजे असं उदास झाल्यासारखं झाले. पण जोपर्यंत हरभऱ्याच्या मुळीला वड बसत नाही तोपर्यंत याला फुलाची संख्या जास्ती वाढत नाही. आणि आपण समजा अजून ह्याला पाणी जर दिलं तर हे अजून माजते, माजते म्हणजे होते काय, ह्याच्या फक्त फांद्याच लांब त्याला. आता ठीक आहे, हा मधला गॅप पण भरल, मान्य आहे, पाणी जर दिलो तर हा मधला गॅप भरल, पण हे जे पाठीमागे हे जे फुलं लागलेले आहेत, आता हा जे फाटा आहे ही फाटा पुढं जर वाढत गेला तर ही महागल्ले फुलं गळून पडतात. मग पुन्हा नंतर फुलं कधी लागणार त्याला, ज्या वेळेस ह्याच्या खालची वल पूर्णपणे कमी होईल त्याच टायमिंगला परत फुलं लागायला चालू होतात. म्हणजे विषय एवढा एकच आहे की हरभऱ्याचं म्हणजे एकतर वय वाढते, वय बी म्हणजे आपण काय करतो आता हरभऱ्याला वाढून वाढून किती दिवस वाढवायचं आहे. आता गॅप बी म्हणजे असा काय एवढा जास्ती गॅप आता राहिलेला नाही. तर कुणाच्याही हरभऱ्यामध्ये कंडिशन तीच होती. समजा आपण फुलाच्या टायमिंगला एकतर पाणी देऊनही म्हणलं की मग आपल्याला वाटतं हरभऱ्याला म्हणजे असं काहीतरी इजा होईल, म्हणजे एकदम असं हे दिसतंय ना पाणी कमी पडल्यासारखं, असे बघा असं भळ्यात येऊन पडल्यास आपल्याला वाटतं आपल्याकडे पाणी असताना आपण दिना गेला म्हणून. पण होतं आहे काय, ह्या कंडिशनला पाणी द्यायला तुम्ही एक 4-8 दिवस थांबा फक्त, जास्ती नाही. कारण ह्या का ही आता हे बघा, हे असे हे आता ह्याच्यातून लहान लहान घाटे निघायला चालू होते. मग सध्या पाणी देण्याच्या ऐवजी जरा थोडेसे असे घाटे भराले ना, एक 50% तर घाटे, 50% जरी घाटे भरले मग पाणी द्या तुम्ही. मग <clears throat> त्याच्यानं काय होतं माहिती आहे का, <clears throat> म्हणजे ते राहिलेल्या फुलाची म्हणजे हरभऱ्याची जी वाढ आहे ती वाढ संपते आणि त्याचं पूर्ण लक्ष हे घाटे भरण्याकडे जाते. त्याच्यामुळे मला तर नाही वाटत समजा पूर्ण पॅक जरी प्लॉट नाही झाला तरी काही फरक पडत नाही, कारण प्लॉट पूर्ण पॅक हो पूर्ण असं जे पीक माजते ना त्याच्यातून उत्पन्न निघत नाही बघा. हे गोष्ट कधी पण लक्षात घ्या. आता हे बघा एकदम असं कमी कमी झाले का नाही, बघा कुठं कुठं बघा घाटी चांगली लागलीत हो का. म्हणजे हो का जिथं कुठं जरा पाणी जास्ती कमी पडलं आहे ना तिथं चांगलेच घाटे लागले तेव्हा. मग आपण याला अजून 2-4 दिवसांनी पाणी चालू करणार आहेत. अजून 2 दिवस तर देणार नाही, कारण एकदम अशी वड बसू द्यायची. ती वड बसल्यामुळं काय होते, हरभऱ्याची मूळ पण पाण्याच्या शोधात म्हणजे वलीच्या शोधामध्ये खोलवर जाते आणि पाणी आपला हरभरा एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे पाण्याच्या बाबतीत बरं का. पाणी समजा जास्ती झालं तर हे पूर्ण बिघडून जाते. थोडं कमी पाणी पडलं तर चालेल, पण ज्याने पाणी जास्त झालं की मग मात्र बिघडते. त्याच्यामुळे मला तर वाटते की बा हरभऱ्यातला फुलाच्या कंडिशनमध्ये पाणी देऊ नये. वाढ थोडी कमी जरी असली तरी काय हरकत नाही, पण फुलाच्या कंडिशनला शक्यतो पाणी देऊ नये मित्रांनो. आता हे आपलं वैयक्तिक मत आहे. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता हे आपल्या इथं का शेजारीची एक पाईपलाईन जाते, त्याचं पाणी गळतं इथं. मित्रांनो ध्यान करा, हे इकडचा कसं आहे आणि हो इथं पाणी गेलेलं आहे. हे हरभरा बघा आता, ठीक आहे. आता तुमच्या लक्षात येऊ, इथं पण पाणी गळाले हो. तर ह्याच्यानं थोडं रान इथं भिजलेलं आहे. तर हे ध्यान करा तुम्ही, हे एकदम हिरवंगार झालेलं आहे भिजून. तर ह्याला फुलाची संख्या बघा आणि ह्या इकडच्याची फुलाची संख्या बघा, हो का ह्याची बघा. आणि आता हे बघा हे हिरवंगार झालेलं आहे, ह्याचं पण बघा आहे का. मग ह्याची म्हणजे थोडक्यात सांगायचा उद्देश काय की बाबा पाणी गेलं की हो काही वाढायला चालू करते. <clears throat> वाढायला चालू केलं की पाठीमागले फुलं ह्याचे गळून जातात. तुम्ही ध्यान करा हो काही. आणि काही काही ठिकाणी तर मग उंबळायची सुद्धा शक्यता जास्तच आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.